अरे बाबा, फटाके 23 तारखेसाठी ठेवा. आता वेळ कमी आहे, 15 मिनिटं आहेत फक्त. कळवा मुंब्रा विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार नजीब मुल्ला यांच्या प्रचार सभेला उपस्थित सर्व मान्यवर आणि माझ्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके मतदार, ज्येष्ठ सगळे बांधव भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, नजीब मुल्ला हे आपले महायुतीचे उमेदवार आहे. ते बंद कर ना बाबा. हा ठाणे जिल्हा हा महायुतीचा बालेकिल्ला आहे. धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा बालेकिल्ला म्हणजे ठाणे जिल्हा. आणि या ठाणे जिल्ह्यामध्ये कळवा मुंब्रा हा मतदारसंघ, या कळवा मुंब्र्यावर पण दिघे साहेबांनी प्रेम केलं. दिघे साहेबांनी नेहमी, राजन किनी इकडे उभे आहे, राजन किनी मुंब्र्यात राजन किनीच्या घरी जायचे, त्यांच्यासोबत आम्ही जायचो. आणि इथला मतदार नेहमी बसा ना खाली, महायुती सोबत राहिलेला आहे. तू बरा महायुती सोबत राहिलेला आहे. विकासाच्या मुद्द्यावर खरं म्हणजे शिवसेना भाजप आपली युती होती. विकासाच्या मुद्द्यावर अजितदादांची राष्ट्रवादी आपल्या महायुतीमध्ये आली आणि गेले 2.5 वर्ष या राज्यामध्ये महायुतीच्या माध्यमातून केलेलं काम आपल्या समोर आहे आणि महाविकास आघाडीचं 2.5 वर्षाचं काम आपल्या समोर आहे. विकास विरोधी आघाडी, अँटी डेव्हलपमेंट विजन ठेवणारी आघाडी ही आपण पाहिली. सगळ्या कामांना स्टे, सगळ्या कामात ब्रेक, सगळे कामं बंद, प्रकल्प बंद, सगळे योजना बंद, असं सगळं चाललं होतं. आणि म्हणून मग महायुती सरकार आणलं. या महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनामध्ये 2019लाच महायुतीचं सरकार आलं पाहिजे होतं, परंतु स्वतः खुर्ची आणि मोहापायी महाविकास आघाडीचं महाबिघाडीचं सरकार आलं. आणि म्हणून आम्ही महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनातलं सरकार 2022ला आणलं. मला अभिमान आहे की 2-2.25 वर्षात आम्ही केलेलं काम आज जनतेसमोर आहे. 2.5 वर्षाचं महाविकास आघाडीचं काम तुम्ही दाखवा, होऊन जाऊ द्या. दूध का दूध, पाणी का पाणी, आणि कळू द्या लोकांना कोणी विकासाला विरोध केला आणि कोणी विकास पुढे नेला. अरे खोलून ठेवून. आणि एकीकडे विकास, दुसरीकडे कल्याणकारी योजना. माझ्या लाडक्या बहिणी इथं आहेत, या लाडक्या बहिणींना मी सांगू इच्छितोय, हा लाडका भाऊ तुमचा उभा आहे आणि या लाडक्या भावाला आपल्याला मतदान करायचं आहे. खरं म्हणजे हा कळवा मुंब्रा तिथे युतीचे मतदार राहतात आणि या भागामध्ये आता महायुतीचा उमेदवार आहे नजीब. हा तरुण आहे, ठाण्याचा सुपुत्र आहे, हुशार आहे, अभ्यासू आहे. ठाणे महापालिका त्यांनी गाजवली आहे आणि ते मोजकी लोक अभ्यास पूर्ण बोलत होते, त्याच्यामध्ये नजीबचा नंबर वरचा एक नंबर. आणि आता महापालिकेच्या अनेक सभा त्यांनी गाजवल्या, आता विधानसभा गाजवण्यासाठी नजीबला विधानसभेत आपल्याला पाठवायचा. नजीबचा विजयाचा गुलाल आपल्याला उधळायचा आणि फटाके 23 तारखेला छोटे मोठे नाही, ॲटम बॉम्ब फोडायचे आहे. ढोल ताशे कोणाचे वाजणार? नजीबचे. शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी, RPI युतीचे. आणि म्हणून घंटी कुणाची वाजवायची? घंटी कुणाची वाजवायची? वाजवणार किती तारखेला? 20 तारखेला. आणि मला सांगायचं आहे की हा नजीब आपला कोकणी मराठी माणूस आहे, तुम्ही त्याच्या नावावर जाऊ नका. या आपल्यातला पोरगा आहे, त्याला निवडून द्या, काम करेल. अरे पहिल्या वेळेस याच नजीबने अगोदरच्या आमदाराला निवडून आणलं, सगळ्यांच्या घराघरात गेला, याला मतदान घ्या, मला मतदान करा, मला मतदान करा. असंच आहे ना रे? आता कान पकडतोय, चूक झाली त्याची. आता याला मतदान करा, मतदान करा म्हणून निवडून आणलं. नंतर याला कळलं की खरं काय, आणि तेव्हापासून हा मोठा, हा पण ऍक्टर आहे, पण त्याला नंतर ऍक्टिंगचं काम देणं त्या समोरच्या माणसाने बंद केला. आणि खरं म्हणजे तुम्हाला सांगतो, कळवा मुंब्रा मतदारसंघात 3 वेळा एक डोंग जिंकला. डोंग, डोंग म्हणजे काय माहित आहे? आणि आता हे डोंग उघडं पाडायची वेळ आलेली आहे. अरे नगरसेवकांनी काम केलं तरी बोर्ड आमदाराचा, कोणी काम केलं तरी बोर्ड आमदाराचा. हे काम माझ्यामुळे झालं. अरे महापालिकेमध्ये मी सांगतो, नजीब काय रे, महापालिकेतला निधी सगळ्यात जास्ती या एकनाथ शिंदेने कळवा मुंब्र्याला दिलं. 3,500 कोटी रुपये. तरी सुद्धा आम्हाला बदनाम करतात, हे विकास विरोधी आहेत, हे बघतात मुंब्र्याला निधी देत नाही. संजीव जयस्वाल होता कमिशनर, त्याच्याकडे जायचे आमदार, मला त्या संजीव जयस्वालचा फोन यायचा, म्हणायचं एवढा निधी मागितलाय. अरे बोलला, पार्टी कुठली असली तरी सुद्धा कळवा मुंब्र्यातले मतदार आमचे आहेत, त्यांना सोयी सुविधा मिळाल्या पाहिजे. म्हणून या एकनाथ शिंदे 3,500 कोटी रुपये महापालिकेतून दिले. आणि नजीबत तेव्हा यायचं द्या द्या म्हणून सांगायला, आता घ्या घ्या. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की बघा, लाडकी बहीण योजना, सगळं हात वर करा, कोणाच्या कोणाच्या खात्यात पैसे आले? तुमचे पण येणार, ज्यांचे आले नाहीत त्यांचे पण खात्यात हा एकनाथ शिंदे पैसे देणार. या तुमच्या लाडक्या बहिणींचा पण योजना बंद करायला कोण आलं माहित आहे? महाविकास आघाडी. म्हणाले योजना बंद पाडा. कोर्टात गेले स्टे आणायला, कोर्टाने एक लापा दिला, बोला पळा इथून. दुसऱ्या कोर्टात गेले नागपूरमध्ये, आणि कोण गेले? महाविकास आघाडी. वडपल्लीवार म्हणून काँग्रेसचा कार्यकर्ता, अरे माझ्या लाडक्या बहिणींच्या आयुष्यामध्ये आम्ही काहीतरी देण्याचा प्रयत्न करतोय, तुम्ही त्यांच्या पोरांच्या मुलाबाळांच्या तोंडचा घास हिरावण्यासाठी कोर्टात जाता.
बंद पाडण्यासाठी कोर्टात जाता. आता म्हणतात आमचं सरकार आलं की सगळं बंद करणार. काँग्रेसचे लीडर म्हणतात ये रेवड्या वाटणे का काम बंद करेंगे. मग तुम्हाला पैसे देतो ते रेवड्या वाटतात त्यांना. अरे या गोर गरीब महिला 1,500 रुपये त्यांच्या कुटुंबाला एक आधार मिळावा म्हणून आम्ही दिले. आम्ही पण गरिबी पाहिली आहे, गरिबी पाहिली आहे. आमची आई कसं घर चालवायची, कशी तिच्या डोळ्यात तगमग, हे बिल भर ते बिल भर, याचे पैसे ठेव त्याचे पैसे ठेव. तेव्हा मी विचार केला होता की जेव्हा माझ्याकडे अधिकार येईल तेव्हा माझ्या लाडक्या बहिणींना मी काही ना काही दिल्याशिवाय राहणार नाही. आणि मग आम्ही निर्णय घेतला, माझ्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी, लाडक्या बहिणी आम्ही सगळ्यांनी मिळून लाडक्या बहिणींना 1,500 रुपये देण्याचा निर्णय घेतला. 2 हप्ते गेले, 2 हप्ते गेले तसं विरोधक म्हणाले अरे लवकर लवकर काढून घ्या नाही तर सरकार काढून घेईल. अरे हे काढून घेणार नाही, हे देणार सरकार आहे. ही देना बँक आहे, लेना बँक नाही. आणि म्हणून आम्ही खिशा हप्ते, आम्ही हप्ते भरणारे आहोत. हप्ते घेणार आणि जेलमध्ये जाणार सरकार महाविकास आघाडीचं होतं. आम्ही 5 हप्ते आमच्या लाडक्या बहिणींच्या खात्यात भरले. हा फरक आहे. या आचारसंहितेमध्ये तुमचा नोव्हेंबरचा हप्ता बंद झाला असता, पण आम्ही ऑक्टोबरमध्येच नोव्हेंबरचे पैसे देऊन टाकले. आता नोव्हेंबर 20 ला मतदान झाल्या झाल्या डिसेंबरचे पैसे तुमच्या खात्यात येणार, येणार म्हणजे येणार. आणि मी सांगितलं होतं तुम्हाला 1500 वर आम्ही ठेवणार नाही. तुम्ही ताकद वाढवली तर आम्ही पैसे वाढवणार. आशीर्वाद दिले, तुमचे पैसे तुम्हाला द्यायचे आहे. आणि म्हणून आम्ही वचननामा काढलाय. हे तर फक्त ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी है. लाडक्या बहिणींना.
काय वाजले म्हणजे ढम करून दोन तीनदा वाजला. महायुतीचे परळी विधानसभेचे उमेदवार, राष्ट्रवादीचे नेते पाशा पटेलांना ज्या खात्यात सदैव काम असतं, असं नाही की दुसऱ्या खात्यात नसतं, पण ज्या खात्यात पाशा पटेलांचा फार रस आहे त्या कृषी खात्याचे मंत्री, आमच्या बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आणि आत्ताचे आमचे महायुतीचे उमेदवार माझे भाऊ, ज्याला जे घ्यायचं ते घ्या, धनंजयजी मुंडे मंचावर उपस्थित, आपल्यासाठी अत्यंत चांगलं काम ज्यांनी केलं, एक इतिहास घडवला, कधी न येणारी रेल्वे आणली, महामार्ग आणले, त्या आपल्या विकसनशील खासदार म्हणून ज्यांनी काम केलं त्या प्रीतमताई मुंडे, कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल, मंचावर उपस्थित माजी आमदार संजयजी दौंड, मला वाटतं तुमचं पण इकडेच जिल्हा परिषद सदस्य म्हणून एकदा होते ना तुम्ही, मंचावर उपस्थित. आता खरं तर एवढी मोठी यादी आहे, मी सगळ्यांचे नाव घेतले तर 10 वाजतील, तर हे जनुभाऊ.